नमस्कार, Dipsan's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये जसा लग्नाच्या पंक्तीमध्ये मसाले भात बनवतात त्या पद्धतीचा मसाले भात आज आपण करणार आहोत. मी इथे दोन लहान आकाराचे टोमॅटो लांबट आकारामध्ये कट करून घेतले, तसंच दोन टोमॅटो घेतले आणि इथे मी काही मसाले घेतले. इथे मी एव्हरेस्टचा मसाला घेतला एक लहान चमचा, तसंच इथे लाल मिरची पावडर घेतली आहे दोन लहान चमचे, इथे हळद, इथे धनेपूड, आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ घेतले. आणि भाज्या ज्या घेतल्या आहेत मी त्या इथे मी घेतली आहे फ्लावर, बटाटे, गाजर आणि बिनीज घेतली. भाज्या ज्या आहेत त्या ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि इथे आता मी घेतलेत काही खडे गरम मसाले, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, शहाजिरे आणि लवंग घेतली आहे आणि हा जो आहे थोडासा जिरा घेतला आहे एक स्पून आणि एक स्पून जो आहे तो धने घेतले. आता हे आणि इथे तांदूळ जे घेतले आहेत मी ते बिर्याणी तांदूळ घेतले आहेत, रेयान बिर्याणी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता त्यानंतर हे जे आपण खडे गरम मसाले वगैरे घेतले आहेत हे मी एका पॅनमध्ये छान खरपूस असे भाजून घेणार आहे. हे खरपूस भाजल्यानंतर याची जी आहे ती पावडर करून घेणार आहे, बारीक अशी पावडर करून घेणार आहे. छान खरपूस अशी भाजून घ्यायची, छान तडतडेपर्यंत. इथे आपण पाहू शकता आपण जे खडे गरम मसाले वगैरे धने जिरे जे घेतले होते ते इथे खरपूस असे छान भाजून घेतले. आता हे जे पावडर करून घेणार याची तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पावडर करून घेऊ शकता किंवा मग खलबत्त्यामध्ये सुद्धा करून घेऊ शकता. त्याला इथे आता आपण सर्वप्रथम मी इथे तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये मी जे आहे ते मोहरी आणि जिरे टाकणार आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की त्यामध्ये हा जो आपण कांदा घेतला होता कट करून तो कांदा त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची, म्हणजेच मग कांदा जो आहे तो लवकर फ्राय होईल. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे.
मीठ टाकल्यामुळे कांदा जो आहे तो लवकर परतला जातो. इथे पाहू शकता आपला कांदा जो आहे तो छान फ्राय झाला आहे. इथे आपण पाहू शकता आपला कांदा जो आहे छान फ्राय झाला आहे. त्यानंतर मी यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर इथे आपण जे मसाले घेतले होते, हळद, एव्हरेस्टचा मसाला, लाल तिखट, धनेपूड, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र आणि आपण जे खडे मसाल्यांचं पावडर केलं होतं ते सुद्धा ॲड करून घेणार आहोत. आता व्यवस्थित हे मसाले जे आहे ते छान मिक्स करून घेणार आहोत. यावर झाकण ठेवून पाच मिनटं छान वाफवून घेणार आहोत. म्हणजे यामुळे काय होतं की भाताला जे आहे ते छान चव येते. हळू. आता इथे आपण पाहू शकता पाच मिनटं झाले आहेत. आता आपण झाकण काढून घेतले आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या भाज्या यामध्ये ॲड करून घेणार आहे. या भाज्यासुद्धा मस्त व्यवस्थित एकत्रित करून घ्यायच्या, म्हणजे या सगळ्या भाज्यांना जो आहे तो मसाला लागला पाहिजे. आता या भाज्यासुद्धा मंद आचेवर थोडं पाच मिनटं वाफवून घेऊ. पुन्हा एकदा इथे झाकण ठेवून घेऊ आपण, पाच मिनटं मंद आचेवर ठेवू. पाच मिनटं इथे झाले आहेत. आता झाकण काढून घेतले आहे. त्यानंतर आपण जे तांदूळ घेतले आहेत, मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, दोन ग्लास तांदूळ घेतले. दोन ग्लासला इथे दुप्पट पाणी टाकणार आहे. आता तांदूळ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता.
आणि त्यानंतर मी इथे जे काही कढीपत्त्याची पानं घेतली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, पुदिन्याची पानं घेतली आहे आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे, ते सुद्धा आता या भातामध्ये ॲड करून घेणार आहे. आता हे जे काही आपण टाकले आता तांदूळ, कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि हिरवी मिरची हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजेच मग या तांदळाला जो आहे तो सगळा मसाला लागेल, या पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. मसाल्यांचा इथे छान असा सुगंध सुटला आहे. जितका छान सुगंध येतोय तितकाच खाण्यासाठी सुद्धा चविष्ट असा भात होणार आहे. आता मी इथे दोन ग्लासच्या दुप्पट चार ग्लास पाणी घेतलं आहे, कारण तांदूळ इथे जुने तांदूळ होते ते, त्यामुळे मी पाणी दुप्पट घेतलं. आता यावर आता गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवून झाकण ठेवणार आहोत. पंधरा ते वीस मिनटं लागतील भात शिजण्यासाठी. चला इथे आता आपण झाकण काढून घेऊ. पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत. इथे आपण पाहू शकता आणखी इथे थोडा तांदूळ जो आहे तो शिजायचा आहे, त्यामुळे मी आणखी पाच मिनटं इथे वाफेवर ठेवणार आहे. चला इथे आपण पाहू शकता पाच मिनटं झाले आहेत आणि आपला भात जो आहे तो छान झाला आहे, रेडी झाला आहे. आता हा जो भात आहे आपण गरमागरम कोशिंबीरसोबत सर्व करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून शेअर करा. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.